सकाळ इन प्रस्तुत Awaaz Maharashtracha या खास कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी सध्या आहे नागपुरातील केडीके कॉलेजमध्ये. खरं तर मोठ्या संख्येनं महा महानगरपालिकेच्या निवडणुका राज्यभर होत असताना यामध्ये मतदार जे आहे ते तरुणाई आहे. मात्र या तरुणाईच्या मतदार म्हणून किंवा उमेदवार देताना काय अपेक्षा आहे, अपेक्षा आज आपण जाणून घेणार आहोत. खरं तर मोठ्या संख्येने जे आहे तरुणाई आता जे आहे मतदान करायला लागलेली आहे, आपलं हक्क बजवायला लागले आहे, त्यांना कळायला लागलं आहे की मतदान नेमकं कोणाला करायला पाहिजे. मात्र त्यांच्या अपेक्षा काय असतात, उमेदवार कशा पद्धतीचा असावा, त्यांच्या कुठल्या प्रश्नाचं जे आहे त्या समस्या सोडू शकते, त्यांच्या काय नेमक्या भावना आहे, आपण आज सगळं जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत मोठ्या संख्येने तरुणाई वर्ग आहे. आपण सुरुवातीला जाऊया काही विद्यार्थ्यांकडे. काय सांगशील तू तरुणाई म्हणून ज्या पद्धतीनं महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहे, काय तुझ्या अपेक्षा आहे उमेदवाराकडून?
नम नमस्कार, मी नुपूर विजयराव मते. जसं आपण तुम्ही म्हटलं की तरुणाईला एका नगरसेवकाकडून या लोकप्रतिनिधीकडून काय अपेक्षा आहे व आम्ही इथे सर्व ज आता जेनझी उज उभे आहोत, आम्हाला एक तरुणाईकडून आम्ही अपेक्षा ठेवतो की एक नगरसेवक एका फोनवर आपल्यासाठी उपलब्ध राहायला पाहिजे, आपल्या सर्वांमधला सार सर्वसाधारण नागरिक राहायला पाहिजे. आज आपण रस्त्यावर पाहतो की सी सी टी व्ही कॅमेरे खूप मोठ्या माध्यमातून एन एम सीच्या मार्फत लावले गेले, पण त्याचा शून्य मेंटेनन्स आहे. आज चोऱ्या झाल्या, काही झाल्या, पोलीस स्टेशनमध्ये झाली तक्रार झाली, काहीच त्याचा उपाय नाही. आज रस्ते, गडरी, स्व स्वच्छता कर्मचारी यांचा खूप मोठा एक दुर्भाव वाढलेला आहे, पण त परंतु आताही त्याच्यावर त्या मूलभूत गरजा असूनही आपल्याला त्या आज मूलभूत गरजा भेटलेल्या नाही आहे. एअर इंडेक्स आज पण आपल्या भा नागपूर शहराचा, भारत देशाचा पाहिला की ढासळत ढासळत चाललेला आहे. आज आपण शे पहिल्या एकशे पन्नास देशात पन्नास देशातही आपण येत नाही आहोत. स्वच्छतेच्या याच्यात आपण सर्वात कमी याच्यात आहोत. सर्व गोष्टीत आपण आज कुठे ना कुठे आपण मागे पडत आहोत. या दृष्टिकोनातून दुसरी गोष्ट आम्हाला जेनजीजला आज सर्वांकडे काही ना काही एक हे आहे, काय म्हणते, कलागुण लपलेला आहे, पण त्याला कुठे वाव देण्यासाठी काही नाही. आज नागपूर परिसरामध्ये खूप सारे ग्राउंड उपलब्ध आहे, पण त्या ग्राउंडमध्ये काही त्याच्यात डेव्हलपमेंट नाही. गवतपर्यंत आज ते तिथे उगायला तयार नाही आणि तिथे मित्र सवंगडी माझे खेळतात, मी पाहतो कोणी पडलं तरी त्याच्यावर काही उपचार नाही, काही तिथे गायी बसत आहे, कुत्र्यांचा मोकाट पद्धतीने फिरणं वारणं सुरू आहे, त्याच्यावर काही एन एम सीचं लक्ष नाही. कुठे ना कुठे इथे हे लोकप्रतिनिधींनी हे मुद्दे उचलायला पाहिजे.
खरं तर ह्या तरुणाने जे मुद्दे मांडलेले आहेत ते खरं तर सर्वांचेच हे मुद्दे असले पाहिजे. ज्या पद्धतीनं खेळायचे ग्राउंड असो, शहरातली सोयीसुविधा असो, रस्ते असो, सर्वसामान्यांच्या खरं तर ह्या गरजा आहे. तुला काय वाटते, रस्ते कशा पद्धतीचे आहे आणि कशा अपेक्षा आहे तुझ्या?
अ, रस्त्यामध्ये पहिल्या माझा पहिला विचार हे आहे की नागपूरमध्ये डेव्हलपमेंट खूप होत आहे, पण आपल्याला हे माहीत असेल की आता डेव्हलपमेंट होणार तर निसर्गाला घाम पण होणार, तर आपल्याला दोनाला बॅलन्स करायचे आहे, निसर्गाला आणि डेव्हलपमेंटला, दोन्ही पण खूप गरजेची गोष्ट आहे. आणि माझा एक विचार आहे की जे पार्टी लोकं त्यांच्या जाहीरनामा काढते त्यांना एकच हे प्रश्न आहे माझा की जे लिहिलं आहे त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये ते त्यांचे कामं पूर्ण करावे, कारण की सगळे पार्टी जाहीरनाम्यामध्ये कामे लिहितात पण ते का कामे पूर्ण नाही करतात.
जाहीरनामा कसा असावा असंही खरं तर अपेक्षा आहे तरुणाच्या. जाहीरनामा कसा असला पाहिजे? खरं तर ज्या जाहीरनाम्यात शब्द दिले असं किंवा जे सांगितलं असतं ते कामं झाले पाहिजे असं म्हणतं, मात्र जाहीरनाम्यात तुमच्याबद्दल काय असलं पाहिजे?
जाहीरनाम्यात जे स्पेसिफाय केलं जसं माझ्या फ् फ्रेंड्स लोकांनी, तसं एस्पेशली तसंच असायला पाहिजे. म्हणजे आपण जे बोलतो तसं नसतं, ते घडून वेगळं काही येतं. तर एक्झॅक्टली जे मांडलं गेलं आहे तसंच तसंच आलं तर हे जाहीरनाम्यामध्ये पूर्ण मुद्दे मांडले गेले पाहिजे, जे जे पॉईंट्स आता माझ्या फ्रेंड्स लोकांनी बोल.
जाहीरनाम्यात काय विषय असले पाहिजे असं तुला वाटतं?
जाहीरनाम्यात सर आजचा तरुण जो विद्यार्थी आहे, तरुण विद्यार्थी मुळात या बाबतीत घुसायला तयार नाही. बघितलं तर आज जवळपास महानगरपालिकांचे इलेक्शन आहेत, त्याआधी झालेले नगरपालिकाचे इलेक्शन झालेले. मुळात एक घटना सांगतो सर, नगरपा नगरसेवकासाठी एक तरुण विद्यार्थी उभा राहिला होता आणि त्याची सवंगडी जे होते ते जवळपास पस्तीस ते चाळीस वयोगटातील होते. मुळात आज अशा जाहीरनाम्यामध्ये स्वतःहून माझ्यासारखा तरुण जर असे काही कामं करायला उतरत आहे, परंतु जनतेचा जो सिविक सेन्स आहे काही अनाचा, ते म्हणतात ना तरुण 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 आहेत तरुण तर घ्याव करून, परंतु तरुणच या तरुणाईला उद्देशून नाही देत आहे किंवा आपल्यासाठी जो प्लॅटफॉर्म निर्माण होत आहे, कारण आपण कोण कोणत्या गोष्टी जर आपण त्यात उतरलं नाही तर त्याचा.
नक्कीच तरुणाई कुठेतरी उतरत नाही असं तुझं म्हणणं आहे. तुला काय वाटतं, जाहीरनामा कसा असला पाहिजे, तरुणांबद्दल तुझं काय मत आहे?
बरोबर आहे, तरुण का उतरत नाही म्हणजे सामोरून जात नाही, कारण की सामोर जायला भेवते, कारण की महानगरपालिकेच्या हे ज.
जाहीरनामा कसा असला पाहिजे आपण हे सुद्धा जाणून घेणार आहोत, तरुणांचे मत जाणून घेणार. तुला काय वाटते जाहीरनाम्यामध्ये काय मुद्दे असले पाहिजे तरुणांचे?
जाहीरनाम्यामध्ये मुद्दे असले पाहिजे तरुणांचे की र समस्या सोडवल्या पाहिजे सगळ्यांनी. आणि तरुणांच्या समस्या अशा आहे की जे कब स्पोर्ट्सचे ग्राउंड वगैरे जे बनत आहेत ते त्यांचे मेंटेनन्स नाही होत आहे प्रॉपरली.
तरुणांच्या काय समस्या आहे?
ह्याच्या सगळ्यांचा रिपोर्ट कार्ड बनला पाहिजे प्रॉपरली की मेंटेनन्स होत आहे, नाही होत आहे. एक स्मार्ट रिपोर्ट कार्ड नावाची पद्धत वापरली पाहिजे, ज्याच्यानी सगळे स्वच्छता बरोबर होत आहे, नाही होत आहे, प्लेग्राऊंडची स्वच्छता होत आहे, पाण्याची स्वच्छता होत आहे की नाही, म्हणजे पाणी बरोबर पुरवठा होत आहे की नाही त्याच्या.
खेळाडूंसाठी मैदाने असले पाहिजे, सोयी सुविधा असल्या पाहिजे. या व्यतिरिक्त तुला काय वाटतं?
जसं की Nagpur म्हटलं की महाराष्ट्राची उपराजधानी आणि अशातच अनेक कलावंत आपल्या नागपुरात आहेत आणि कलावंतांसाठी जे नाट्यगृह आहेत ती सुव्यवस्थित नाही आहे. अनेक कलावं अनेक नाट्यगृहांची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे. खरं तर जे नेता आहे त्यांनी यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. शिवाय जे आरोग्य व्यवस्था आहे त्या त्याबद्दल सुविधा त्यांनी उपलब्ध केली पाहिजे. विरंग.
कलावंताचे सुद्धा मुद्दे आहे, यासोबत तरुणीसोबत जाणार आहे. तुमच्या काय अपेक्षा आहे खरं तर नगरसेवक एक कसा उमेदवार असला पाहिजे किंवा तो नेता लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे?
एक तो बरोबर म्हणजे की एज्युकेटेड पाहिजे आणि मुलींसाठी त्यांनी चांगले हे दिले पाहिजे, फॅसिलिटीज दिली पाहिजे, रस्त्यावर कॅमेरेज पाहिजे. मुलींसाठी जे आता होत आहेत मुलींवर ते अत्याचार नाही झाले पाहिजे.
सुरक्षितता जाणवली पाहिजे शहरामध्ये. सर,
हा, सुरक्षितता जाणवली पाहिजे.
मला असं वाटतं की काही विद्यार्थी आहेत, काही मुलं आहेत की ज्यांच्यामध्ये खूप स्किल्स आहेत, पण त्यांना त्या स्किल्सला वाव नाही मिळत. त्यांच्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स नसते किंवा आपण कोणासमोर प्रदर्शन करू किंवा खेळू. तर यांच्यासाठी एक स्किल डेव्हलपमेंट सेंटर असं बनलं पाहिजे. आणि राहिला विषय निधीचा, तर प्रॉपर एक निधीचा आपण त्यांनी आपल्याला आढावा दिला पाहिजे की बा इथं एवढा निधी वापरत आहेत, योग्य वापर झाला पाहिजे. महिलेचा सुरक्षिततेचा पण त्याच्यामध्ये त्यांनी इन्क्लूड केला पाहिजे.
महिला खेळाडूसाठी सुद्धा सुरक्षेच्या अनुषंगाने विचार केला पाहिजे, त्यांचे प्रश्न समजून घेतले पाहिजे. आणखी कुठले विषय आहे जे महिलांच्या अनुषंगाने शहरात एक नगरसेवक म्हणून किंवा एक महानगरपालिका म्हणून ज्यांनी केलं पाहिजे?
अ, सर्वात अगोदर तर महिलांसाठी खूप काही झालं पाहिजे नगरसेवकांकडून, कारण की आपण बघतो आहे मोस्टली पॉलिटिकलमध्ये महिला नगरसेवक उभी जास्त राहत नाही आहेत, तर तिकडे त्यांचं रिप्रेझेंटेशन व्हायला पाहिजे. आणि
महिलांचं प्रमाण आता हळूहळू वाढायला लागले. आता तुम्ही सुद्धा तरुण आहात, तुम्ही तयार होत आहात पुढच्यासाठी, तुम्हाला वाटते निवडणुका लढल्या पाहिजे तरुणांनी?
हो, निवडणुका लढल्या पाहिजे.
महिलांचा सहभाग आहे तुमच्या, त्या महिलांकडून तरी तुमच्या काय अपेक्षा आहेत आज निवडणुकीत?
अ, महिलांकडून आमच्या या अपेक्षा आहे की स्ट्रीट सेफ असावी पाहिजे, आणखी स्किल इंडियासाठी काही करावे पाहिजे.
खरं तर सुरक्षेचा विषय खरं तर सगळ्याच तरुणींनी मानला आहे. सुरक्षा मिळाली पाहिजे महिलांना, त्या अनुषंगाने स्पोर्ट्सच्या अनुषंगाने सगळ्या सोयीसुविधा असल्या पाहिजे, अशा पद्धतीची भावना आहे. यासोबत इतरही विषय आहे, उद्योगधंदे आहे. तरुणांना उद्योगधंद्याबद्दल काय वाटतं, काय तुमच्यासाठी रोजगार उपलब्ध होण्यासाठी काय सोयीसुविधा तुमच्या नगरसेवकाच्या माध्यमातून शहरात होऊ शकतात आणि ते केल्या पाहिजे?
मुळात सर, आमच्या नगरसेवकाकडून उद्योगासाठी अशाच अपेक्षा आहेत अपेक्षा आहेत की त्यांनी आमच्यासाठी काही असे जे क्लासेस आहेत, जसे की स्किल डेव्हलपमेंट आपशी आपली मिनिस्ट्री आलेली आहेत, त्या माध्यमातून विद्यार्थी जे काही आपल्या स्किल्सला पुढे नेऊ शकत नाही आहेत, असे जवळपास खूप काही प्र प्रयोग करू शकून आपण विद्यार्थ्यांना व जो युवा उद्योग आहेत त्यांना आपण भरारी देऊ शकतो.
युवकांना प्रशिक्षण दिलं पाहिजे असं तुला म्हणायचं आहे. I T I सारखे प्रशिक्षण केंद्र आहेच ना, त्याच्यातून मिळतच आहे.
मुळात सर, I T I सारखे प्रशिक्षण केंद्र आहेत, परंतु ते एक नावापुरते झालेले आहेत. I T I झालेल्यानंतर विद्यार्थ्यांना त्यांना असा एक काय म्हणतात ते मुळात त्यांना एक योग्य प्लॅटफॉर्म भेटत नाही आहे. शिक्षण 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 काय असतं सर, मुळात एक लेखी स्वरूपातलं शिक्षण भेटून पण त्यांना काही रोजगार मिळत नाही. त्यामुळे आज आपण बघत आहोत चायना, रशियासारखे देश यांना मुळात लेखी शिक्षण न देता त्यांना एक प्रायोगिक तत्वावर शिक्षण देण्यात येऊन त्यांना असा रोजगार उपलब्ध करून देण्यात येत आहे सर.
नक्कीच शिक्षण असं असावं जेणेकरून प्रत्यक्ष त्याला काम मिळेल. स्वतः म्हणजे कुठंतरी एंटरप्रिनर तयार झाले पाहिजे, या अनुषंगाने प्रशिक्षण मिळालं पाहिजे.
हो, असं म्हणजे जे आता आपण डिग्री करून राहिलो तर डिग्री कुठेतरी वापर केली पाहिजे आणि त्यासाठी प्लॅटफॉर्म निर्माण केला पाहिजे, जेणेकरून ते क का होणार आहे की आपण डिग्री तर घेऊन घेऊन आणि ते नॉलेज आपण प्रॅ प्रॅक्टिकल म्हणजे आपण यूज करून घेऊ, असं ते केलं पाहिजे यासाठी खाली ते प्रॅक्टिकल नॉलेज.
प्रॅक्टिकल नॉलेज मिळालं पाहिजे. तुला काय वाटतं?
प्रॅक्टिकल नॉलेज मिळायला पाहिजे आपल्याला की म्हणजे त्यांनी इंटर्नशिप टाईप जे राहते, इंटर्नशिप म्हणते जे आपण म्हणतो ते त्यांनी आयोजित केले पाहिजे की की किंवा अजून काही.
वेगवेगळे स्किल सेंटर उघडल्या गेले पाहिजे असं खरं तर वाटते. या व्यतिरिक्त युवकांसाठी अजून काय झालं असं वाटते? कारण की नगरसेवक हा एक छोटासा भाग असतो, एका एका वार्डापुरता मर्यादित असतो, मात्र त्याने हे सगळे विषय त्यांच्या वरिष्ठ पातळीपर्यंत म्हणजे आमदार खासदारपर्यंत पोहोचवले पाहिजे, यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
नक्कीच जे खाजगी लेवलवरचे विषय आहेत तेच वरिष्ठ लेवलवरती गेले पाहिजे. आणि त उद जसं उद्योजकता आपण म्हणालात तर स्टार्टअप, तर तरुणाई जी स्टार्टअपमध्ये नव्याने उतरत आहे त्यांना प्रशिक्षण देण्याकरिता जे वर्कशॉप आहे ते राबवले गेले पाहिजे. ठिकठिकाणी जे लोकल परिसरमधले उद्योजक आहेत त्यांना प्रायोरिटी मिळाली पाहिजे. आणि याच व्यतिरिक्त जे तरुणाईचे विषय आहे खास करता ते विधान परिषदेपर्यंत, विधानसभेपर्यंत गेले पाहिजे.
नक्कीच खरं तर नगरसेवक हा एका वार्डापुरता मर्यादित असतो, मात्र त्याने त्याच्या वार्डातल्या समस्या, त्याच्या वार्डातल्या लोकप्रतिनिधीच्या समस्या ह्या सगळ्या जाणून घेतल्या पाहिजे आणि त्या वरिष्ठ पातळीपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. एवढंच नाही तर त्याचा पाठलाग जो आहे तो सुद्धा केला पाहिजे, जेणेकरून ह्या सगळ्या ज्या समस्या आहेत ज्या त्या पोहोचल्या पाहिजे आणि त्या सुटल्या पाहिजे. अशा पद्धतीची भावना जी आहे ती खरं तर या सगळ्या तरुणांनी व्यक्त केली आहे. आणखी त्यांच्या काय भावना आपण जाणून घेणार आहोत. शहरात सध्या मोठ्या प्रमाणात जे आहे तरुणांना अनेक समस्या भेडसावत असतात, मात्र या समस्या भेडत अस भेडसावत असताना त्यांच्याकडे काही उत्तर आहे का? त्यांना कशा पद्धतीच्या समस्या सोडवण्यासाठी जी तरुणाई आहे किंवा आपण ज्याला जेनझी म्हणतो त्यांच्याकडे काही यासाठी उत्तर आहे का? त्यांच्या नगरसेवकांनी त्या समस्या सोडवण्यासाठी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, या सगळ्या संदर्भात आपण तरुणाईकडून जाणून घेणार आहोत. काय सांगशील, तुला काय वाटते, तुझ्या नगरसेवकांनी कुठल्या समस्या सोडवल्या पाहिजे आणि त्याचं उत्तर तुझ्याकडे आहे का?
अ, नमस्ते, माझं नाव सलोनी देशमुख आणि मला असं वाटते की निवडणुकी जे होतात अ, तर त्यामध्ये जे उमेदवार असतात ते अ, म्हणजे त्यांचे जे वाढदिवस वगैरे राहतात, आपण बघतो की मोठ्या प्रमाणात ते साजरे करतात. पण मला असं वाटते की जसे रस्त्यांवर जे गोरगरीब बिचारे बसले असतात त्यांच्यासाठी त्यांनी काहीतरी करावं. आणि मोठ्या प्रमाणात आपण बघतो की कचरा आणि घाण वस्तू जे पडली राहतात, अ, तर त्या गोष्टींचा त्यांनी काहीतरी करावं त्या गोष्टींवर.
नगरसेवकांनी आदर्श उभा करावा, म्हणजे स्वतःचे वाढदिवस साजरे करण्यापेक्षा ज्या समस्या आहेत त्या सोडवता येईल का त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे असं वाटते. तुला काय वाटतं?
माझी समस्या ही आहे, माझी समस्या कचऱ्याची प्रॉब्लेम आहे माझ्या एरियामध्ये. तर कचऱ्याची गाडी फक्त एक दिवशी येते एका आठवड्यात, पण बाकी दिवसांचं काय? जो कचरा राहतो ते लोक खाली प्लॉटवर फेकतात, नाही तर कुठेतरी फेकतात. तर माझं म्हणणं आहे हे आहे की दर गल्लीमध्ये दोन डस्टबिन व्हायला पाहिजे, ज्याकरता जरी गाडी नाही आली तर ते लोक कचरा डिस्पोज करू शकतात डस्टबिनमध्ये.
पण कुठेतरी या सगळ्या प्रश्नांना कचरा हा सर्वसामान्य प्रत्येकाच्याच घरासमोर आहे, आपली वैयक्तिकही काही जबाबदारी या स्थानिक लोकांनी सुद्धा जबाबदारी स्वीकारली पाहिजे.
हो, स्थानिक लोकांनी कंपोस्टिंग त्यां त्यांसाठी नगरसेवकांनी कंपोस्टिंगचे माध्यम घ्यायला पाहिजे. रिसायक रिसायकल असतात खूप सारे कचरा, तर त्या.
नक्कीच घरोघरी होणारा कचरा आहे त्याच्यावर तोडगा म्हणून जो आहे पुढाकार घेतला पाहिजे. घरोघरी छोटे छोटे का होईना एका घरापुरतं सुद्धा आपण रिसायकलिंग करू शकतो का, या सगळ्या गोष्टीला प्राधान्य दिलं पाहिजे.
अ, सर, मला असं वाटतं आता सध्या ए आयचं सध्या जास्तच ट्रेंड सुरू आहे आणि युवकांचा कल पण ए आयकडे जास्त वळत आहे. तर मला वाटतं जे नगर अध्यक्ष आहे त्यांनी पण ए आयकडे थोडं वळलं पाहिजे आणि युवकांना जे त्यांचं काही असते की काही स्टार्टअप करायचं आहे ए आयमध्ये काही समोर.
याच्या माध्यमातून नगरसेवकांनी किंवा शहराच्या महापौरांनी काय केलं पाहिजे?
अ, मला वाटते त्यांनी अ, काही लोकं आहे ज्यांना त्यांचं मार्गदर्शन दिलं पाहिजे ए आयबद्दल, ए आय काय आहे, त्याला त्याचा उपयोग कसा केला पाहिजे, त्याचा उपयोग करून अ, जसं काही ॲप वगैरे इनोव्हेट करू शकतो की डायरेक्टली आपण जे क नगर नगरसेवक राहतात किंवा जे नागरिक आहे त्यांना काही समस्या असली तर ते त्या ॲपद्वारे डायरेक्टली नगरसेवकाशी संवाद साधू श साधू शकेल.
ए आय तंत्रज्ञानाचा वापर केला गेला पाहिजे लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी किंवा तक्रार करण्यासाठी सुद्धा एक त्यांना प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे, अशा सध्याची अपेक्षा आहे.
सर, एक एक टॉपिक थोडं शॉर्टमध्ये बोलणार आहे मी. एम बी एवाल्यांना जसं आहे, म्हणजे एस्पेशली करतात ते पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री, त्याच्या हिशोबाने जितक्या सीट्स आहेत तितक्या जॉब्स अवेलेबल नाही आहेत. कॉलेज हे प्रॉमिसेस करतात की जॉब्स देऊ, तसं घेऊन ॲडमिशन करतात, मग प्रत्येकाला मग दिलं पाहिजे. तसंच हर एक फील्डमध्ये पण इंजिनिअरिंग झालं, B C A, B B B A सगळ्यांसाठी तेच लागू होते. सेकंड की बी एस सी आणि फार्मामध्ये कमी लोकं चालले आहे, सीट्स म्हणजे ठेवत आहे, पण त्यांच्या जॉब ऑपॉर्च्युनिटी नाही आहे, ते स्किप करून लगेच. तर त्याचा सिलेबस खूप वास्ट आहे, तरीसुद्धा जॉब ऑपॉर्च्युनिटी नाही आहे.
खरं तर तरुणांना जॉब ऑपॉर्च्युनिटी शहरात मिळत नाही आहे, त्यासाठी महापौर किंवा जे नगरसेवक असतात यांनी अशा पद्धतीचे केंद्र उभं केलं पाहिजे. छोटे छोटे का होईना त्यांना प्रशिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना उद्योगाच्या माध्यमातून अशा पद्धतीने की तो स्वतःचा उद्योग तरी सुरू करू शकला पाहिजे, अशा पद्धतीचं आहे. तुला काय वाटते, काय समस्या वाटते, त्या कशा सोडवल्या जाऊ शकतात?
प्रभागाच्या लेवलवर, महापौराच्या लेवलवर त्यांनी रोजगार रोजगार मेळावा घ्यायला पाहिजे वर्षातून, सहा महिन्यातून, जेणे की नवीन नवीन जे विद्यार्थी पासआउट होत आहे वेगळ्या वेगळ्या डिग्री घेऊन त्यांना रोजगार मिळाला पाहिजे.
हे हे शाळा कॉलेजचं काम झालंय, रोजगारासाठी मेळावे घेणं हे शाळा कॉलेजचं काम झालं. नगरसेवक म्हणून, महापौर म्हणून त्यांनी काय वेगळे म्हणजे समस्या काय तुझ्याकडे आणि त्या कशा सोडवल्या?
त्यांनी आता आपण पाहतो की नागपुरात जसं की अंमली पदार्थ पदार्थांचा खूप दुर्भाव वाढलेला आहे. युवकांमध्ये, जेनझीजमध्ये हा अंमली पदार्थांचा सेवन वाढलेला आहे, त्याचा कुठेतरी आढावा म प पडायला पाहिजे. दुसरी गोष्ट की भ्रष्टाचार आज नागपूरमध्ये मागे तीन वर्षापूर्वी स्टेशनरी घोटाळा निघाला होता, त्याच्यामध्ये खूप सारे नगरसेवक, आमदार आमदारांचा पण समावेश होता. त्याच्यावर कुठेतरी आढावा आला पाहिजे, ऑडिट कुठेतरी सगळ्या सामान्य नागरिकांपर्यंत ऑडिट पोहोचायला पाहिजे. वर्षाचा जो लेखाजोखा राहते तो साधारण नागरिकापर्यंत पोहोचायला.
खरं तर ज्या मतदारांच्या भरोश्यावर ते सगळे निवडून येतात त्यांच्या प्रश्नांचा झाला पाहिजे, काय काम केलं जातं, कुठं भ्रष्टाचार, याच्यावर कुठंतरी तोडगा निघाला पाहिजे,
हो, नक्कीच तोडगा निड निघाला पाहिजे आणि जसं की तंत्रज्ञानाचा याच्यामध्ये वाप वापर केला पाहिजे.
कसा वापर केला पाहिजे
तर जे स्त्रियांसाठी सुरक्षेसाठी एक सेन्सर लावणारं गॅजेट असावं की जेणेकरून स्त्रियांबाबत काही अत्याचारसारखे प्रकार होत असेल तर पोलिसांचा यासोबत संपर्क लागावा. आणि दुसरी गोष्ट, गणपती उत्सव किंवा अनेक उत्सव आले, सण आले की मार्केट एरियामध्ये गर्दी वाढते आणि त्यामुळे काय होतं की चेंगराचेंगरी होण्याची किंवा झगडे होण्याची शं हे वाढते. त्यामुळे जे क्राऊड मॅनेजमेंटसाठी ए आयच्या वापरामुळे जे गॅजेट्स आहे.
क्राऊड मॅनेजमेंटसाठी याचा वापर झाला पाहिजे. याचबरोबर ज्या भ्रष्टाचाराच्या समस्या त्या सोडवण्यासाठी कशा पद्धतीनं महानगरपालिका पुढाकार घेऊ शकते, तुझ्या पन्नास एक
मुळात अ, माझा एक प्रश्न होता सर की वाढती बेरोजगारी हा वाढती गुन्हेगारीचा एक भाग आहे का? तर अ, माझ्या मते हो सर. कारण आज आपण बघत आहे की भ्रष्टाचार कशा प्रकारे वाढत आहे, त्याला जबाबदार सर ही बेरोजगारी असू शकते. आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना जर सर रोजगार मिळत नसेल तर आम्ही गुन्हेगारीकडे वळू सर. कारण पोटापाण्याच्या सवालासाठी आज कित्येक बे गुन्हेगार आहेत. काहींना रोजगार मिळाला म्हणून त्यांनी गुन्हेगारी सोडली, परंतु मुळात काहींना अजून पण रोजगार मिळाला नाही, ते अजूनसुद्धा गुन्हेगारीत आहेत. याकडे जे लोकप्रतिनिधी आहेत, मुळात माझा नगरसेवक किंवा आमदारापर्यंत हा सवाल नाही, पूर्ण सिस्टमला माझा एकच सवाल आहे की आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना काहीतरी दोन नाही तर दोनशे रुपयाचा रोजगार द्या, त्यामुळे आम्ही गुन्हेगारीकडे वळू नाही शकणार.
पण दोनशे रुपयाचा रोजगार म्हटलं तर तुझ्या शिक्षणाला परवडणारा दोनशे रुपयाचा कुठला रोजगार असणार आहे? खरं दोनशे रुपयात घर चालणार आहे का तुझी मागणी?
मुळात सर दोन लाख रुपयाचं शिकून सर दोन रुपये सुद्धा मिळत नसतील, ते सुखी नाही घास त्याला कोण पांडुरंग दास असं तो एक म्हणालेलं होतं. त्यामुळे दोन दोन हजार रुपये नाही भेटत आहेत आणि दोनशे रुपये नाही भेटत आहेत, त्यामुळे कमीत कमी दीडशे रुपये तरी द्या आम्हाला, त्यामुळे आम्ही गुन्हेगारीकडे नाही वळायला गेलो पाहिजे.
नक्की शहरात मोठ्या प्रमाणात जे आहे गुन्हेगारी सुद्धा वाढते आहे, त्यामुळे पद्धतीनं खरं तर नगरसेवकाच्या लेवलचे प्रश्न असले तरी नगरसेवकांनी आपल्या आपल्या पातळीवर हे प्रश्न वरिष्ठ पातळीवर मांडावे, ते सोडवले जावे, त्यासाठी उपाययोजना केल्या जाव्या, अशा पद्धतीच्या भावना आहे. खरं तर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न असो, ज्या पद्धतीने तंत्रज्ञान आहे या सगळ्याचा वापर व्हावा आणि हे सगळे प्रश्न सोडवले जावे. खरं तर हे सगळे मतदार आहे आणि यावेळेस मतदान सुद्धा करणार आहे, त्यामुळे त्यांच्या भावना आहे की कशा पद्धतीने जाहीरनामा असावा, कशा पद्धतीचे त्यांच्यावाले जे प्रश्न आहे, सी सी टी व्ही असो, रस्ते असो, छोटे छोटे कचरा, ह्या सर्वसामान्य नगरसेवकाकडून असणाऱ्या अपेक्षा त्यासुद्धा सोडवल्या जाऊ शकतो. मात्र तंत्रज्ञानाचा कशा पद्धतीने या सगळ्याचा वापर केला जाऊ शकतो, या सगळ्या प्रश्नावर सोडवल्या कशा जाऊ शकते, याचंही जे आहे माहिती जी आहे खरं तर तरुणांनी Saam TV शी बोलताना व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.